आईची माया साहित्य मंच कुमारी संगीतकार तेजस्विनी राजेंद्र ढमाळ मॅडम यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित राज्यस्तरीय स्पर्धा. स्पर्धेच्या परीक्षक मार्गदर्शिका आम्रपाली धेंडे, समूह संस्थापिका आम्रपाली धेंडे मॅडम, समूह प्रमुख तेजस्विनी ढमाळ मॅडम, समूह प्रमुख नम्रता नारकर मॅडम, समूह प्रमुख प्रफुल्ल धाकडे सर, समूह प्रमुख शोभा बाबर मॅडम.
तेजस्विनी माऊली, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. कविता करते खूपच छान, बासरी वाजवते खूपच छान, जसा वाजवितो काना, अशी आहे माझी माऊली. हो ना? शाळेत शिकवते माझी माऊली, मुलांना आवडते तिचे शिकवण, मुलांना लवकर समजतो धडा, अशी आहे माझी माऊली. हो ना? माझ्या विविध कला आहे माझ्या माऊलीमध्ये, जसे बासरी, गिटार, पियानो, अशी आहे माझी माऊली. हो ना? Thank you.